नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल.
अशोक मुत्या म्हणा.
तर मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवात सकाळी सकाळी आला होता तोडायला, थोडं तोडलंय. काल दिवसभर तोडलं होतं. गाडी रात्री 1 वाजता आल्यामुळं भरली नाही, सगळे लेबर झोपी गेले होते. सकाळी उठलाव, नेहऱ्या करेपर्यंत तोडलं, नेहऱ्या करून गाडी भरायला लावली आता.
तुला गाडी उडवलं म्हणताना थोडा का वही करता नाही तिथं
आणि फड तुम्हाला दाखवतो, पूर्ण बचार फड आहे. 2 गाड्या होत्या ना ह्याच्यामध्ये. 16,000 रुपये घेतलेत शेतकऱ्याकडून. तर झालं 2-4 दिवसानंतर इथलं होतंय काम, जायचंय पुन्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये टोळी घेऊन.
वैरिंग करा करताना
तर तुम्हाला थोडं दाखवतो फड कसा आहे काय नाही. तर हे पाहू शकता, बाया आता बसल्यात, कारण गाडी रस्ता दाबाय गेली आहे. आणि हे फड आहे, पाहू शकता कसा फड आहे. लांबून तर असा दिसायला आहे, जवळून गेल्यावर तर लई चित्र आहे. आणि हे माल आहे इकडं 10 फुटावर एक मुळी आहे. आणि ती गाडी रस्ता दाबाय नेली आहे तिकडं. आणि हे आमचे लेबर,
हे काळू बाळू
हे करण अर्जुन मधले एक करण एक अर्जुन, तिकडे तंबाखू चोळलेला अर्जुन आहे, हे अलीकडला करण आहे. आणि हे चुन्याच्या डबीत बोटं घालायला सनी देओल आहे.
त्याची चक्कर तसं नाही जरा.
आणि हे शेतकरी मामा आहेत. आणि हे मुत्या स्वामी, मुत्या लड्डू, हां अशोक मुत्या.
मुत्या स्वामी आहे. अशोक मुत्या म्हणा. हा, तेच म्हणा.
ह्या मामाने आम्हाला खूप सपोर्ट केला आहे, चार्जिंगला लावून देणं मोबाईल वगैरे, पुन्हा गावातून सागर विमल बिमल सामाईन परत टोळीला पाणी पुरवणं, लेकराकडे लक्ष देणं, हे अशा प्रकारचे बरेच कामं मुत्या स्वामीनं आमच्या टोळीवर केले, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
नाही ना, चांगला माणूस आहे.
मुत्या इकडे बघा, चांगलं तोंड दाखवणार आहो काय, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
हा, थोडं मला
हां, तर हे पाहू शकता, आली आता गाडी इकडून रस्ता दाबाय नेली ती, आली आता रस्ता दाबून गाडी. आता
माझी कशाला बाहेर काढणार आहे.
2 वायराच्या जवळजवळ गाडी झाली मंडळी, एक वायर राहिले. आणि आता वाजले तर 12:30, म्हणजे जवळपास 1:30-2 वाजेपर्यंत गाडी आपली भरणं होती आहे. बघा रिवर्स, आमचा ड्रायव्हर कसा रिवर्स घेत आहे. <laughs> कॅबिनवर लोक सगळे हे झाले.
माझ्या मामा
गाडी एक साईड कल्ली होती, वरच्या लोकांची उड्या मारायची तयारी होती मंडळी.
वाऱ्यावर बा कसं बाबा कशी केलंय.
मंडळी, आमचं टोटल ह्या कारखान्याला इकडं जवळपास 1200 टनेज झालंय. यंदा मी म्हणतोय पटापडेपर्यंत 1000 1500 बी जाते का नाही की. धंद्याचं यंदा वाट लागली या, कारण ऊस चांगली नाहीत. तर चला आता गाडी लावली, आम्हाला शिड्या लावा लागतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओला थोडे स्किप करू नका, कारण आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे.
मागून डोपर टाकले.
तर चला मग. मंडळी, आत्ता 1:15 वाजलाय. गाडी आता भरणं झाली आमची. बाया गेल्या इकडं फडाकडं झाडाखाली, कुणी लेकराकडे गेल्यात, कुणी पातीला तोडाय गेल्यात. गाडीच्या मोळ्या घेऊन चलणं होत नाहीत, पण गाडी भरल्या भरल्या तोडाय गेल्यात. तर आता अजून 2 वाजेपर्यंत तोडायचं आहे. 2 वाजल्यानंतर जेवण वगैरे करायचे, पुन्हा बायाली लावायचं तोडायला आणि गडी गडी जाणार आहेत गावात चिकन मटन आणायला आज. आता गड्या गड्याचा काहीतरी विचार विनिमय चालू आहे.
सदाभाऊ बांधवांना काय म्हणायचं, सदाभाऊ फेमस होतं, लय भारी भारी छान बोल लागलं, लय छान बोल.
तर मंडळी आता जेवण वगैरे झालेत, आता धरल्यात पाती सगळ्यांनी. हे फड आहे. 2 वाजलेत आता. 2 वाजता जेवण करता दररोज, आज 1 वाजताच केलीत कारण गाडी भरून दिली आहे. बाया बसल्यात झाडाखाली आता. चला 3-4 वाजेस्तोवर तोडायचंय, पुन्हा जायचंय चिकन ते आणायला. मंडळी, आता 6 वाजलेत, पाती काही लागल्या नाहीत. एक दोन एक दोन वाफे राहिल्यात लावायच्या, पण तुम्हाला दाखवतो त्या कडीपासून ते जवळपास इथपर्यंत बांधण होतं. दोन दोन काकऱ्या लागल्यात, दोन दोन काकऱ्या महाग राहिल्यात. हे पाहू शकता. तर आज मटणाचा प्लॅन हुकला आमचा, कॅन्सल झाला. दिवस मावळून गेलाय पूर्णपणे. तर आता लागल्यात पाती सगळ्याच्या, बायाचे बांधण वगैरे झालेत. दिवस पण मावळून गेलाय, आता जायचं टोळीवर.
उठा किती कोयते आणा.
त्या आमच्या मुकदमी नाहीत, दोन वळी बांधल्यात त्या कडीहून ह्या कडीला.
दीदीच्या दादाने फिरायला गोल गोल.
तर चला आता माणसं निघालीत, गडीबाई टोळीवर निघालेत. आता आम्ही गावात जाणार आहोत गडी गडी, चिकन वगैरे घेऊन यायचंय. बागादारांना जर पैसे दिले असले तर त्यांना काय पैसे द्यायचा आज वाण काही मला नव्हता, पण बघू आता मुकदम काय म्हणताय काय नाही. झालं इकडं 15-16 काकऱ्या राहिल्यात, उद्याच्याला इथला फड संपत आहे आणि 2 दिवसाला आपली टोळी लगेच इथून उचलून न्यायची उदगीरजवळ.
कोयता आण
ह्या मुकदमाच्या शेळ्या आहेत, एक बकरं एक पाट आणि ही मोठी शेळी. हे बकरं कापायचंय करीला आम्हाला, विकत घेतलंय आम्ही 4000ला.
दीदी आणते का?
सक्रातीची कर अजून झाली नाही. गाडी मालक एकदम गरीब आहे, बिचारा भोळा आहे, बायको मग चॅप्टर आहे, पण काही करायचं नाही, बकरं अजून घेऊन दिलं नाही. तर मंडळी हे दाखवतो जरा नजारा संध्याकाळचा हो का. आता डायरेक्ट टोळीवर जाऊन चहा पाणी वगैरे करायचं आहे आम्हाला.
हाय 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 दीदी हाय.
आणि ह्या एवढे राहिल्यात पाती, कुणाचे लागल्यात कुणाच्या राहिल्यात, कुणाच्या राहिल्यात म्हणजे आमच्याच राहत्यात दरवेळेस फडामध्ये, आमच्याच पाती राहत्यात फडामध्ये. तुम्ही म्हणता कुणाच्या राहिल्यात. तर चला मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर कुणी नवीन व्हिजिट केला असेल आपल्या चॅनलवर तर. आणि तुमचा प्रेम सपोर्ट जरा राहू द्या राहू व्हिडिओला. मागं खूप व्हिडिओ चालले आपले, पण आता काय तेवढं मला व्ह्यूज येईनात. आता कोणता कंटेंट टाकावं काय नाही हे तर मला काही कळेना झालंय. तर जरा सपोर्ट करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा. असतेच आपला व्हिडिओ जवळपास 10 ते 12 मिनिटाचा, ते पण तुम्ही पूर्ण पाहत नाहीत. तर चालतंय, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.